भाऊ, तुम्ही कुठून आलेल्या?
लोई.
लोही.
लोई.
नाव तुमचं?
दिलेश्वर तुकाराम गुल्हाने.
हे तुमच्या पिकात अशा जे पात्या गळत आहे, हे किती प्रमाणात आहे?
हा. हे पन्नास साठ पन्नास पन्नास टक्के आहे.
बरं, तर आता याचे कारण तुम्हाला सांगून देतो का अशा पद्धतीच्या पात्या का गळून पडते. यांनी पोळ्याच्या तेवढ्यात एक फवारणी खताचा डोस दिला होता आणि हे होते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं किंवा बुरशीजन्य रोगामुळं. सारखेच लक्षणं दोन्ही याचे दिसतात. मग याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे तुम्हाला सांगतो. यासाठी तुम्हाला वरखत देणं गरजेचं आहे, कारण जमिनीतून दिलेलं खत ते एवढ्या लवकर मानणार नाही, कारण दिलं आणि लगेच मानलं बाबा असं होत नाही, त्याला वेळ लागते काही दिवस. त्यामुळं आपल्याला ह्या ज्या कमतरता आहे ते वरून भरून काढायच्या आहे. त्यासाठी तुम्हाला अशा जे पिवळ्या होऊन पात्या गळून पडत आहे, याच्यावर कुठेतरी असा कत्ता एक ठिपका दिसत आहे. आतमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यावर तुम्हाला बोंडीवर सुद्धा असे ठिपके दिसतात या ठिकाणी. तुम्हाला एखाद्या पातीवर दिसले दाखवून या अशा पद्धतीचं. ठीक आहे, तर तुम्हाला घ्यावं लागेल इथं वर वरखताचा जर आपण विचार केला तर मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचा आहे ऐंशी ग्राम पंपाला. डी ए पी जर तुमच्यापाशी असेल तर दोनशे ग्राम डी ए पी पंधरा लिटर पाण्यासाठी भिजवत ठेवायचा आहे, दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला वापरायचं आहे. आणि त्यानंतर त्यासोबत ॲग्री पॉवरचं सफल वापरायचं आहे आणि ॲग्री पॉवरचं हेक्झा पॉवर वापरायचा आहे. कीटकनाशकामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही कीटकनाशक घ्या आणि टिल्ट नावाचं बुरशीनाशक. ह्या सगळ्या उपाययोजना जेव्हा तुम्ही सोबत करता त्यावेळेस तुम्हाला जबरदस्त रिझल्ट त्याचे दिसतात. आणि जर एका फवारणीत हे रिझल्ट नाही दिसले तर परत एक फवारणी करणं गरजेचं आहे, कारण जमिनीतलं अन्नद्रव्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे किंवा उचल करू शकत नाही झाड असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ते दोनदा उपाययोजना आठ दिवसाच्या फरकानं कराव्या लागतात. धन्यवाद.
नंतर.